उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेत. दोन्ही भाऊ एकत्र येताच तो क्षण भावूक करणारा होता. मनसे आणि ठाकरे गटामधील नेत्यांपासून त्यांच्या कुटुंबापर्यंत सगळ्यांचाच आज मनोमिलन झालेला आहे. आज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच मंचावरती आले आणि एकमेकांना आलिंगन दिलं. दोघांनीही आपल्या भाषणात एकमेकांचा सन्माननीय असा उल्लेखही केला.
त्यांनी ह्या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते
दोन्ही ठाकरेंचं अखेर मनोमिलन झालेलं आहे. तब्बल 19 वर्षांनंतर दोन्ही ठाकरे एकाच मंचावरती आले. शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या कार्यकर्त्यांची ही इच्छा अखेर पूर्ण झालेली आहे. दोन्ही ठाकरेंनी एकत्र येऊन एकमेकांना आलिंगन दिलेलं आहे आणि यासोबतच त्यांच्या कुटुंबियांचंही मनोमिलन आज अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. गेल्या 19 वर्षांपासून ज्या क्षणाची प्रतिक्रिया दोन्ही ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना होती तो क्षण अखेर आज त्यांना अनुभवता आलेला आहे. आणि याच मेळाव्यामधून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांनी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका केलेली आहे. दोघांच्या भाषणाचे मुद्दे आपण पाहूयात.
मी माझ्या मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं की ज्याच्यातनं या सगळ्या गोष्टी खरं तर सुरू झाल्या आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आज जवळपास 20 वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत. जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
तब्बल 20 वर्षांनंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच व्यासपीठावरती आले. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दांडगा उत्साह सुद्धा दाखवला. ज्या प्रकारे दोन्ही भाऊ एकमेकांबद्दल बोलत होते, त्यांनी एकमेकांना जवळ घेतलं, त्याने महाराष्ट्राच्या राजकारणानं वेगळं वळण घेतलंय का असा प्रश्न उपस्थित झाला. कारण हा केवळ विजयी मेळावा आहे हे दोन्ही पक्षांनी आधीच स्पष्ट केलेलं होतं. म्हणून भविष्यामध्ये महाराष्ट्राला वेगळा राजकीय पट पाहायला मिळणार का या विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत आणि या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत शिवसेनेच्या प्रवक्त्या जयश्री शेळके. या चर्चेत थोड्याच वेळामध्ये सहभागी होणार आहेत. जयश्री, आवाज येतोय माझा?
हो, येतोय मला आवाज. एक लक्षात घ्या की मला असं वाटतं की ही चर्चा दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न आणि जाणीवपूर्वक हा जो काही मेळावा आज या ठिकाणी झाला, त्या मेळाव्याला एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न हा महायुतीची लोक करतायत. सुरुवातीला स्पष्ट केलं पाहिजे की मराठीच्या साठी, मराठी अस्मितेसाठी आणि महाराष्ट्रासाठीच आजचा हा एक विजयी आनंदोत्सव सोहळा होता. आणि हे का करण्यात आलं यामागची पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सक्तीचा हिंदीचा निर्णय पहिल्या वर्गापासूनचा जो महाराष्ट्र शासनाने 2 वेळा शासन निर्णय काढून या महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न केला, तो हाणून पाडण्यासाठी सगळा संपूर्ण मराठी जनता, मराठी लोक ही एकत्र आली. अनेक मराठीच्या विद्वानांनी सुद्धा, तज्ज्ञांनी सुद्धा या सगळ्या चुकीच्या आणि दडपशाहीच्या निर्णयाला विरोध केला आणि हिंदी ही मराठीवर लादू नये, महाराष्ट्रावर लादू नये अशा प्रकारची भूमिका ही सगळ्यांनी घेतलेली होती. आणि त्या विरोधामध्ये जर असं होत असेल तर 5 जुलैला मोर्चाचं आयोजन केलं जाईल आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राची सगळी मराठी लोकांची ताकद ही मुंबईच्या रस्त्यावर एकवटेल आणि मग शासनाला तो निर्णय बदलावा लागेल अशी एक भूमिका साधारणपणे
नाही नाही ताई, मराठीबद्दलची भूमिका तर स्पष्ट झालेली दोन्ही पक्षांची.
निश्चित स्पष्ट होती.
मी आगामी निवडणुकांच्या संदर्भातलं बोलते.
आणि ज्यावेळी भारतीय जनता पक्षाला, ऐका ताई, ऐका ऐका, त्यावर येते, त्यावरच येते मी, येते त्यावरही येते मी.
राज ठाकरेंची भूमिका व्यासपीठावरून स्पष्टपणे दिसलीच नाही, उद्धव ठाकरेंनी साथ घातली.
ज्यावेळी हे लक्षात आलं भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या की मोठ्या प्रमाणात याला प्रतिसाद मिळतोय, त्यावेळी त्यांच्यावर दोन्हीही हिंदीचे GR रद्द करण्याची नामुष्की आली. आता आपली ती नामुष्की झाकण्यासाठी आणि झालेला जळफळाट हा त्या ठिकाणी दुसरीकडे वळवण्यासाठी, लोकांचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी अशा प्रकारचं एक नेरेटिव्ह सेट केलं जात आहे की उद्धवजींनी पॉझिटिव्ह भूमिका घेतली, राज ठाकरे साहेबांनी घेतली नाही. अतिशय चुकीचं आहे. आपणही दोन्ही नेत्यांची भाषणं ही त्या ठिकाणी ऐकलेली आहेत. आदरणीय राज साहेब सुद्धा जे बोलले की 20 वर्षानंतर आज या ठिकाणी दोन्ही भाऊ एकत्र आहेत आणि प्रत्येक मनसैनिक असेल किंवा शिवसैनिक असेल त्याच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे. महाराष्ट्रातील सगळ्या मराठी जनतेच्या मनामध्ये आनंद आहे की दोघंही भाऊ मराठीसाठी आज एकत्र आलेत. प्रामुख्याने मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की महायुती जे नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करते की म महानगरपालिकेचा, त्याला उत्तर आदरणीय उद्धव साहेबांनी दिलेलं आहे की म हा मराठीचा आहे, म हा महाराष्ट्राचा आहे.
जयश्रीताई सुद्धा आता आपल्या स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहे. जयश्रीताई, पुन्हा एकदा स्वागत तुमचं. खरं तर मगाशी मी उत्तर घेतलं तुमच्याकडून की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि एकमेकांना साथ घातलेली दोघांनी, मात्र पुढे काय होणार? मात्र आता ज्या प्रकारे भाजप सुद्धा मुद्दा मांडतंय की आम्हाला काही फरक पडत नाही, मराठीची मक्तेदारी फक्त शिवसेना आणि मनसेकडे नाहीये, ती मतं आम्हाला सुद्धा मिळणार आहेत. मात्र या पुढची चर्चा आणखीन पुढे जाणार तेव्हा राजकीय दृष्टीनं चर्चा करायला पाहिजे की आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार, मग महाविकास आघाडीचं काय?
आणि महत्वाचा मुद्दा येतो की जागा वाटपाचं काय, कारण आता शिवसेनेची ज्या पद्धतीनं एक मोठा पक्ष आहे, मनसे तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपला इम्पॅक्ट पाडू शकलेला नाहीये. मात्र इलेक्शनच्या दृष्टीने राज ठाकरे यांनी जर जास्त प्रमाणात जागा मागितल्या वाटपामध्ये किंवा मुंबईमध्ये जास्त जागा मागितल्या इतर महत्वाच्या ठिकाणी, तर मग शिवसेना काय करणार, त्यानंतर काय भूमिका असणार?
सगळ्यात पहिल्यांदा तर स्पष्ट करू इच्छिते की हे जे काही तुम्ही प्रश्न विचारलेत राजकीय संदर्भामध्ये, जागा वाटप असेल किंवा मनसे आणि शिवसेनेच्या युतीच्या संदर्भात असेल, हा आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आणि आदरणीय राज ठाकरे साहेब यांच्या पातळीवरचा तो प्रश्न आहे. मी अत्यंत लहान शिवसैनिक आहे आणि त्यामुळे या विषयावर मला असं वाटतं की अधिकारवाणीने हे आमचे वरिष्ठ नेतेच बोलतील आणि ते तो निर्णय घेतील. मला या ठिकाणी प्रामुख्याने आमचे भारतीय जनता पक्षाचे जे वरिष्ठ या ठिकाणी नेते आहेत जे बोललेत की मराठीचा ठेका काही शिवसेनेने आणि मनसेने घेतला नाही. ठीक आहे, एक वेळ मान्य करा की मराठीचा ठेका शिवसेनेने आणि मनसेने घेतला नाही, मग मराठीचा ठेका भारतीय जनता पक्षाने घेतलाय का? आणि जर मराठीचा ठेका हा भारतीय जनता पक्षाने घेतला असेल आणि मराठीबद्दल इतका मान सन्मान आदर तुम्हाला असेल, तर मग ज्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिला GR काढला हिंदी भाषेच्या संदर्भातला अनिवार्य शब्द टाकलेला, त्यावेळी किती भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी विरोध केला की मराठीसाठी हा GR काढू नका, किंवा दुसऱ्यांदा पुन्हा GR काढण्यात आला हिंदी भाषेचा अनिवार्यतेचा, सर्वसाधारण तिसरी भाषा म्हणून त्याचा समावेश केला गेला, त्यावेळी किती भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी त्याला विरोध केला, महायुतीमधील शिंदे गटातील किती लोकांनी त्याला विरोध केला. या निर्णयाला विरोध करण्याचं धाडस एकटे अजितदादा पवार यांनी त्या ठिकाणी जाहीरपणे हे सांगितलं की पहिलीपासून हिंदी सक्तीची करू नये, म्हणजे त्यांनी मराठीची भूमिका त्या ठिकाणी घेतली. पण महायुतीमध्ये या सरकारमध्ये भारतीय जनता पक्षातील वरिष्ठ लोक असतील, मंत्री असतील, नेते असतील, किंवा आज जे भूमिका मांडतायत ती लोक असतील किंवा एसंशी गटाचे नेते असतील, त्यांनी किती जणांनी मराठीच्या संदर्भामध्ये आग्रही भूमिका घेतली. त्यामुळे हे बोलणं तुम्ही सोडूनच द्या की मराठीचा पुळका शिवसेनेने आणि मनसेने घेतला. हो, 100% खरं आहे की मराठीसाठी सातत्याने शिवसेना इतक्या वर्षापासून लढतीये, झगडतीये आणि महाराष्ट्रातील जनतेलाही हे माहिती आहे की शिवसेनेने सातत्याने मराठी माणसाची आणि मराठीच्या अस्मितेचीच भूमिका घेतलेली आहे. मनसेने सुद्धा ही भूमिका घेतली आणि जेव्हा दोघांच्याही भूमिका एक होत्या, जेव्हा दोघांचाही विचार एक होता, तेव्हा दोघंही भाऊ या एका विचाराने एकत्र आले की मराठीला वाचवायचंय, महाराष्ट्रावर हिंदी सक्ती लादण्यापासून वाचवायचंय, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी ते दोघं एकत्र आले. जेव्हा दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत म्हटल्यावर ज्यांनी सातत्याने घर फोडण्याचं काम केलं, ज्यांनी सातत्याने पक्ष फोडण्याचं काम केलं, अशा लोकांना साहजिकच जळजळ होणं स्वाभाविक आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष किंवा मग ज्या शिवसेनेमधून 50-50 खोके घेऊन आमदार पळवले ते एसंशी गटाचे प्रमुख, यांना त्याबद्दल अजिबातच साहजिकच आहे की त्यांना चांगलं वाटणारच नाहीये. मुळात आजची जर आपण सगळी परिस्थिती पाहिली, आजचा आनंद सोहळा पाहिला किंवा आजची जी काही सभा झाली त्या सभेमधली सगळ्या शिवसैनिक असतील किंवा मनसैनिक असतील किंवा मराठी माणूस म्हणून एकत्र येण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये सहजपणे हेही आवाहन करण्यात आलेलं होतं की ज्या भारतीय जनता पक्षातीलही लोकांना वाटत असेल की मराठीसाठी आम्हाला यायचंय, आनंदोत्सव साजरा करायचाय, विजयोत्सव साजरा करायचाय, त्यांनी यावं. किती लोक आली भारतीय जनता पक्षातील ज्यांना मराठीबद्दल आत्मीयता होती? कोणी नाही आलं. त्यामुळे याबद्दल तर भारतीय जनता पक्षातील लोकांनी जराही बोलू नये. तुम्ही ज्या पद्धतीने वागलेला आहात आणि ज्या पद्धतीने वागत आहात, मराठीबद्दल तुमच्या मनामध्ये जराही प्रेम नाही, हे स्पष्टपणे भारतीय जनता पक्षाच्या वेळोवेळच्या निर्णयांमधून दिसलंय. ज्यावेळी आदरणीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनाही कदाचित घेता आला असता निर्णय, पण हिंदी सक्तीचा निर्णय त्यांनी नाही घेतला. हा GR आणण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष आणि S80 गटानेच केलेलं आहे, महायुतीनेच केलेलं आहे. त्यामुळे याबद्दल अधिकारवाणीने बोलण्याचा कुठलाही अधिकार आपण ठेवलेला नाहीये, तुम्ही तो गमावलेला आहे. या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आज ठाकरे बंधू एकत्र येतात, त्याची जळजळ आणि मळमळ या महायुतीतील घटक पक्षांना, भारतीय जनता पक्षाला होणं स्वाभाविक आहे, ते आम्ही समजू शकतो. किती हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर तुम्ही तुमच्या माननीय मुख्यमंत्र्यांना काय सांगितलं?
मराठीमध्ये बोलतो,
हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर आपण का विरोध केला नाही, या विषयावर बोला ना आपण.
आता राज ठाकरेंचं कौतुक केलेलं आहे उद्धव ठाकरेंवरती टीका करताना, आणि दुसरं म्हणजे ते म्हणाले आहेत की राज ठाकरे कायमच संपर्कामध्ये राहतात, उद्धव ठाकरे फार संपर्क करण्याचाही प्रयत्न करत नाहीत कुणाला.
नाही, हे मी आधीही सांगितलंय की भारतीय जनता पक्षाची ही आधीपासूनची एक रणनीती आहे, पॉलिसी आहे पक्षाचीच, की अशा प्रकारचे फेक नेरेटिव्ह तयार करायचे. आता आदरणीय उद्धव ठाकरे साहेब मधल्या काळामध्ये आजारपणामुळे भेटले नसतील, परंतु नंतरच्या काळात आपण सगळे पाहतोय की आता सातत्याने ते महाराष्ट्रभर फिरतायत, सगळ्या शिवसैनिकांना भेटतायत, मराठी लोकांना भेटतायत. या दरम्यानच्या काळातही जेव्हा हिंदी सक्तीचा हा GR आणला गेला, दोन्ही GR आले, त्यावेळी सुद्धा आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी सातत्याने या सगळ्याला विरोध केलाय आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे साहेबांच्या एक त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे शिवसैनिक असतील, शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी असतील, सगळ्यांनीच त्याला सातत्याने विरोध करायचं काम केलेलं आहे. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अवधूतजींनी जे या ठिकाणी मांडणी केली की जनाब बाळासाहेब ठाकरे म्हणा वगैरे, तर ही एक नीच पातळीवरचं राजकारण सातत्याने करण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत असतो, हे आपण मान्य केलं पाहिजे. या देशामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा हिंदू मुस्लिम, मराठी अमराठी अशा प्रकारचा वाद निर्माण करून सातत्याने एक ठिणगी पेटवण्याचं काम हे समाजामध्ये आणि राजकीय, सामाजिक, सातत्याने धार्मिक तेढ निर्माण करून, भाषिक तेढ निर्माण करून सातत्याने वातावरण ज्वलंत ठेवण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत असतो. फोडा आणि राज्य करा हीच त्यांची आधीपासूनची रणनीती राहिलेली आहे आणि त्यावरच त्यांची राजकीय पोळी ही नेहमी शेकली जाते. आता दोन्ही भाऊ एकत्र येणार म्हटल्यावर मग वादच नाही म्हटल्यावर आपलं राजकारण कशावर करायचं, कशाच्या आधारावर करायचं, यासाठी हा सगळा एक केविलवाणा प्रयत्न मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा सुरू आहे. राहिला विषय मराठीच्या लढ्याचा, मराठीच्या अस्मितेचा, तर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये 107 हुतात्म्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. शाहीर अमर शेख, शाहीर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर गव्हाणकर यांनी लोकजागृती करत त्या ठिकाणी या राज्यामध्ये चळवळ निर्माण केली. या चळवळीमध्ये, आंदोलनांमध्ये, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये भारतीय जनता पक्षातील किती लोक होती? प्रबोधनकार ठाकरे यांनी त्यामध्ये सहभाग घेतलेला होता. हे या महाराष्ट्राला हा सगळा इतिहास माहिती आहे आणि हा महाराष्ट्राचा एक कर्तृत्वशाली इतिहास आपण विसरला असाल भारतीय जनता पक्ष, परंतु या महाराष्ट्रातील जनता हा इतिहास विसरलेली नाही. दुसरं महत्वाचं म्हणजे की जे हिंदुत्व हिंदुत्व आपण सांगताय, ते हिंदुत्व आपण कितीही सांगत असलात तरी हिंदूंसाठी किंवा हिंदुत्वासाठी आपण काय केलंय ते या राज्यातील जनतेला, देशातील जनतेला खऱ्या अर्थाने माहिती आहे. आपण सातत्याने त्या खऱ्या हिंदुत्वाच्या व्याख्येला हरताळ फासण्याचंच काम केलेलं आहे. आज आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्या ठिकाणी आज तर इतक्या लाखोच्या जनसमुदायासमोर जाहीरपणे त्यांनी सांगितलंय, याआधी वारंवार उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलंय की मी सुद्धा हिंदुत्व मानतो, मी हिंदू आहे आणि मी हिंदुत्व मानतो, माझं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे. अशा पद्धतीने एक मोठी व्यापक व्याख्या हिंदुत्वाची जी आदरणीय प्रबोधनकार ठाकरे यांनी केलेली होती, ती हिंदुत्वाची व्याख्या आज त्या ठिकाणी जर उद्धव ठाकरे साहेब मांडत असतील तर यांच्या पोटामध्ये पोटशूळ का उठतोय? मुळात खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं दुखणं हे आहे, दुखणं हे आहे की जे फोडा आणि राज्य करा ही रणनीती यांना या ठिकाणी वापरता आता येणार नाही.
पोटशूळ का उठतोय?
दोन्ही भावांना एकत्र पाहून आता त्यांच्यात भांडणं लावता येणार नाही. आणि आजचं जे काही वातावरण आहे ते पाहिल्यानंतर आता भारतीय जनता पक्षाला निश्चितच त्यांना जे काही भीती आहे मनामध्ये ती आता त्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यांमधनं समोर येते.